माझ्या सुनाचा खून मारून फाशी दिल्यात.
जवळ जावा थोडं.
4 वर्षापूर्वी प्रेम होता पुरीचा पोराचा. 2-3 बाऱ्या हमधूम केलते, मारहाण केलते, जातीभेदावर बोलत होते. मार घ्या भेट घ्या, तुझा कुठे बी संपवता म्हणून बोलत होते माझ्या लेकराला.
तुमच्या गावातलीच मुलगी आहे का?
घोडक्याची आहे, माझ्याच गावातली मुलगी. ती 9वीला होती, माझा मुलगा 10वीला होता. आम्ही 2-3 वर्ष गाव सोडून गेलो पुण्याला. ह्या रोगामुळं आम्ही इकडं गावाकडे आलो 7-8 महिने झाले. ती पोरगी तिथून फोन करत होती की ये मी मरते, वाचत नाही जगत नाही म्हणून, ये म्हणून तू.
तुमचं रात्री मुलाला त्यांनी बोलवून घेतले होते?
हो, बोलून भेटत ते.
कुठे?
आता बाहेर गेला गाडी घेऊन, झोपलेला मुलगा होता माझ्यापाशी. कुठं चालायस म्हणून म्हणत तर आलोच म्हणून त्यानं गेला मला.
तुम्हाला ही घटना कधी कळाली?
ही घटना सकाळी 6 वाजता मी 6, 6:30ला गेले झाडाला बाहेर, असं गावात बाहेर गेले शेण आणायला, तर तिथं नागोबाच्या देवळावर अडकले अडकले.
चला जरा सगळं ते
कोण आहे की ओळखे नाही गेले, परगावचं आहे, तंड्यातलं आहे असं म्हणाले.
मुलाचं
त्याचा खून केलेला असं डायरेक्ट सांगा तुम्ही.
तुम्हाला तिथं डायरेक्ट डेड बॉडी निदर्शनास आली.
हां,
तुमचा आता नेमकं म्हणजे संशय कोण आहे, म्हणजे मारले कोण असेल?
संशय कोण? PS Ghodkya, Om Ghodkya, Shankar Ghodkya आणि गणेश घोडके ह्यांनीच माझ्या लेकराचा काटा काढला.
घोडके
बाकीच्यावर संशय कुणाचा नाही.
पोलिसांनी तुमची रीतसर तक्रार घेतली?
घेतले.
घेतले.